एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारे एक बाप लेक होते आणि बाप आणि लेक घरामध्ये दोघंच जण राहत होते. कारण की त्या घरामध्ये राहणारा जो बाप आहे त्याची बायको काही वर्षापूर्वी वारलेली होती, निधन झालेलं होतं, म्हणून मुलाचा सांभाळ बापच करत होता. अशा पद्धतीनं दोघं जण एका घरामध्ये राहत होते. पण मात्र पोराचं वय लग्नाचं झाल्याचं पाहून बापाने पोराचं लग्न करायचं ठरवलं आणि लग्न करण्यासाठी विविध ठिकाणी स्थळं पाहायला सुद्धा सुरुवात केली. आता एका ठिकाणी चांगलं स्थळ आलं आणि स्थळ आल्यानंतर मुलाचं लग्न जमवण्याचं ठरवलं. आता मुलाला मुलगी पसंत आली, मुलीला मुलगा पसंत आला, लग्नाची तारीख काढली, साखरपुडा झाला आणि साखरपुडा झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या बापानं मुलाचं लग्न लावण्याच्या ऐवजी त्या सुनेबरोबर स्वतःच लग्न केलं आणि तिला घेऊन पळून गेला. आता बाप होणाऱ्या सुनेला घेऊन पळून गेला. ज्या पोराचं लग्न होणार होतं तो पोरग वेडा झाला आणि रस्त्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं वेडा बनवून भोळसरपणा करून फिरू लागला, रस्त्याला झोपू लागला आणि त्यानं एका वेगळ्याच प्रकारचा संन्यास घेतला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नाशिकची. नाशिकमधील सिडकोचा जो परिसर आहे या सिडको परिसरामध्ये राहणारा एक बाप होता आणि त्या बापाला एक मुलगा होता. आता त्या मुलाची आई काही वर्षापूर्वी वारलेली होती, निधन झालेलं होतं, म्हणून त्या मुलाचा सांभाळ त्याचा बापच करत होता आणि हे बाप लेक या सिडको परिसरामध्ये नाशिकमध्ये राहत होते. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. बापानं पोराचा चांगल्या पद्धतीनं सांभाळ केला, पोराचं लग्नाचं वय झालं म्हणून त्याच्यासाठी पोरगी बघायला सुद्धा सुरुवात केली आणि अनेक स्थळं बघायला सुद्धा सुरुवात केली. आता एका ठिकाणी येऊन चांगलं स्थळ आलं आणि ते स्थळ आल्यानंतर पोराला पोरगी दाखवली, पोराला पोरगी दाखवली, पोरीला पोरगं दाखवलं, दोघांची पसंती झाली, चांगला कार्यक्रम झाला, साखरपुडा झाला आणि दोघा जणांचं लग्न जमवण्यात आलं. लग्नाची तयारी सुरू करण्यात आली. पण मात्र या संपूर्ण कार्यकाळामध्ये त्या पोराचा म्हणजे होणाऱ्या नवऱ्याचा जो बाप आहे या बापाचंच मन होणाऱ्या सुनेवर आलं आणि त्यानं सुनेला इम्प्रेस करायचं ठरवलं. आता त्यानं सुनेला इम्प्रेस केलं आणि सूनसुद्धा इम्प्रेस झाली सासऱ्यावर. आता ज्याच्याबरोबर लग्न करायचंय त्याच्यासोबत न बोलता ती होणाऱ्या सासऱ्याबरोबरच बोलू लागली आणि तिला सासऱ्याबरोबरच प्रेम झालं. आता पोराचा संसार सुखाचा व्हावा असं त्या बापाला वाटलं नाही आणि तो थेट होणाऱ्या सुनेलाच घेऊन पळून गेला आणि पळून जाऊन त्यानं तिकडं लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तो तिकडंच निघून गेला.
आता एकुलता एक पोरगा आहे, बायको नाही, काय नाही, त्याला कोण सांभाळेल, तो कुठं राहील, काय करेल, या कुठल्याही गोष्टीची परवानगी त्या होणाऱ्या नवऱ्याच्या बापानं केली नाही आणि त्यानं थेट तिकडे जाऊन लग्न केलं. तो पसार झालेला होता. आता या संपूर्ण गोष्टीचा मोठा धक्का त्या होणाऱ्या नवरदेव पोराला बसलेला होता आणि त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं होतं. कोणाला दोष द्यावा, कोणाला नाव ठेवावं आणि हे संपूर्ण घराणं कोणाला सांगावं असा प्रश्न त्या तरुणासमोर, त्या पोरासमोर पडलेला होता. आणि या मोठ्या धक्क्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलं, त्याला मोठा धक्का बसला आणि एवढा मोठा धक्का बसला की तो तरुण वेडा झाला आणि वेडा होऊन या सिडको परिसर भागामध्ये रस्त्याच्या कडेला झोपू लागला, कुठं काही खाली पडलेलं खाऊ लागला, इकडं फिरू लागला, तिकडं फिरू लागला, काहीही करू लागला आणि अजूनही तो अशाच पद्धतीनं या ठिकाणी फिरतो. आणि या संपूर्ण गोष्टींची माहिती जेव्हा आजूबाजूच्या लोकांना समजली तेव्हा त्यांनी पत्रकारांना सांगितलं आणि पत्रकारांच्या माध्यमातून ही बातमी समोर आली. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. पोराचा संसार सुखाचा करायचा सोडून बापच त्याचा संसार सुखाचा करून घेतला, पोराचा कुठलाही सांभाळ किंवा पोराचा कुठलाही विचार त्यानं केला नाही. ठीक आहे, बापानं आज लग्न केलंय, उद्या त्याचं वय होईल, उद्या त्याला कोण बघेल आणि त्याला इथून पुढं कशा पद्धतीनं होईल हे आपल्याला काही दिवसानंतर, काही वर्षानंतर समजलंच. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.
पण झाला ते डोक्यातूनच गेला तेव्हापासून, नाही तर चांगला मुलगा होता.
चांगला मुलगा.
हो, आता आता सुद्धा चांगलाच येतो, कोण्या बाईकडे पाहत नाही, काय नाही काय नाही, त्याच्या त्याच्यात तल्लीन राहतो.
त्यांची घरवाली वारल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं, तर त्या त्या व्यक्तीला लग्न करण्याची गरज नव्हती, मुलाचं लग्न केलं पाहिजे होतं. तर त्यांनी ते लग्न केल्यामुळं त्या त्या मुलाला थोडा परिणाम झाला. मला माझं लग्न करायचं सोडून यांनी याचंच लग्न केलं आणि त्याच्यानंतर मग ती आई त्याला काही देखभाल त्याची झाली नाही तिच्याकडून व्यवस्थित, म्हणून तो थोडासा फिरायला लागला ते.